नमस्कार मित्रांनो, असं म्हणतात की उत्तम शारीरिक आरोग्यासाठी जसं उत्तम आहाराची गरज असते, तसंच उत्तम मानसिक आरोग्य, भावनिक आणि बौद्धिक विकासासाठी आपल्याला उत्तम साहित्याची गरज असते. आणि असं उत्तम साहित्य, परिपूर्ण असं साहित्य जर कुठल्या मासिकातून आपल्याला वाचायला मिळत असेल तर ते म्हणजे Wayam मासिक. गेल्या 11 वर्षाचा हा प्रवास अतिशय मुलांना आनंद देणारा, शिक्षकांना, पालकांना आनंद देणारा असा आहे. Wayam मासिक असं आहे की मुलांनी, पालकांनी एकत्र वाचता येईल, की लहानांनी मोठ्यांसोबत वाचावं, मोठ्यांनी लहानांसोबत वाचावं, असं Wayam मासिक आहे. जसं आपण म्हणतो की मुलं पुस्तकांपर्यंत, चांगल्या मासिकांपर्यंत पोहोचत नसेल तर मोठ्यांनी चांगली मासिकं, पुस्तकं ही मुलांपर्यंत पोहोचवली पाहिजे. म्हणून मी पालकांना आवाहन करीन की हे Wayam मासिक मुलांपर्यंत नक्की पोहोचवा. ह्या Wayam मासिकामधलं साहित्य मुलांची आनंदाची बाग नक्कीच फुलवेल आणि त्यासोबत मुलांना विचार करायला लावेल. कारण Wayam मासिकाचं ब्रीदवाक्यच आहे की वाचनातून विचार आणि विचारातून विकास. तर आपण सगळे Wayam मासिकाची सोबत करूया, Wayam मासिक सोबत ठेवूया. धन्यवाद.